जय जय राम कृष्ण हरी, हरे राम राम जय जय राम कृष्ण हरी, हरी जय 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 जय.
जरयंती तेजा असं म्हटलेलं आहे. सर्व इंद्रियाची शक्ती काय होत असते? विशेष सेवनामध्ये सीन होत असते फक्त. मग परिणाम काय? महाराज सांगतात, मारिते तोडीते झोडीते निष्ठुर, मारिते तोडीते झोडीते निष्ठुर, मारिते तोडीते झोडीते निष्ठुर, यमाचे किंकर बहुसान. विषयाचा परिणाम भयंकर आहे. विषयामध्ये महाराज सांगतात, नाही तर यमासे करुणा, बाहेर काढिता कोडी प्राणा, ओढा सापडे जैसे धान्या चोर यातना धरिजे तो, तहान भूक न सहावे वेळ तो राखीते किती एक काळ, पिंड पाहुणे कैसा शीतळ तो तप्त भूमी ज्वाळ लोळवती. यमाला करुणा नाही महाराज. महाराज सांगतात यम कसा आहे? निष्ठुर आहे. या काम क्रोध लोभा माझी जीवे जो होय उभा, तो निरय पुरेची सभा सन्मान पाहावे. विषयाच्या दुःखाचं आपण चिंतन करत होतो. संस्कार दुःख, परिणाम दुःख, गुणवृत्ती विरोध दुःखाचं चिंतन करा. विषयामध्ये गुणामध्ये वृत्ती संक्रमित होते. इच्छित विषय प्राप्त झाला, इच्छित विषय प्राप्त झाला, आणखी मिळावा वाटतो, रजगुण वाढला. इच्छित विषय प्राप्त नाही झाला, अंतःकरणामध्ये क्रोध वृत्ती निर्माण होते, तमोगुण वाढला. असा विषयाचा काय आहे हो महाराज? असा विषयाचा भयंकर परिणाम आहे. म्हणून शास्त्र सांगतं, जीवाने विषयाची नाम जडाची शरणागती करू नये. दुसरा विकल्प आहे, जीवाने जीवाची शरणागती करू नये. मी पण जीव आहे, तुम्ही पण जीव आहे. एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाला शरण गेला, काय अर्थ आहे हो? मीही पंचभूताचा, तुम्ही पंचभूताचे, मीही बद्ध, तुम्हीही बद्ध, मीही मरका, तुम्हीही मरके. एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाची सोडवणूक करू शकत नाही. आता पहा, सप्ताह झाला, रात्री कीर्तन झालं, पंगत झाली, सगळे निघून गेले. सगळे निघून गेल्यानंतर एकाला एका खांबाला बांधलं, दुसऱ्याला एका खांबाला बांधलं. तिथं कोणीच नाही, पहारेकरी मध्ये मंदिरामध्ये पहारा करतात, पण बाहेर कोणीच नाही. एकाला एका खांबाला बांधलं, दुसऱ्याला एका खांबाला बांधलं आणि दोन्ही ओरडू लागले, सोडवा सोडवा सोडवा. आता कोण कोणाची सोडवणूक करणार आहे? हाही बांधलेला आहे, तोही बांधलेला आहे. एक बांधलेला जीव दुसऱ्या बांधलेल्या जीवाची सोडवणूक करू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल. एक महात्मा होते, एक महात्मा त्यांना भंडारा घालायचा होता. त्यांना घालायची होती. त्यांना वाटलं राजेसाहेबाकडे जावं, काही दक्षिणा मागावी आणि साधू पुरुषाला भंडारा घालावा. राजाकडे आले. राजाकडे आल्यानंतर सेवकांनी सांगितलं, थांबा, राजाची पूजा चालली आहे, राजाची आरती चालली होती. आरती झाल्यानंतर राजा देवाला मागणी करतो, राज्यम देही धनम देही. आता अशी मागणी केली तो जो काही राजा आहे, राजा परत काय करतो, दरबारामध्ये येतो, त्या साधूच्या पाया पडतो, साधूला विचारतो का आले होते, का नाही म्हणे सहज आलो होतो. नाही म्हणे असं नाही, सहज कोणी येत नसतं, खरं सांगा का आले होते. त्यावेळेस ते साधू राजाला म्हणतात, भिकारीने भिकारी से क्या मागना म्हटले. पहा काय म्हटले ते, भिकारीने भिकारी से क्या मागना. राजाला मोठं वाईट वाटलं, कदाचित तुम्ही भिकारी असाल पण मी देशाचा राजा आहे. अरे तू पण भिकारीच आहेस म्हणे, तू पण आता देवाला काय म्हणत होता, राज्यम देही धनम देही. ज्या अर्थी तू देवाला राज्य मागतो, धन मागतो, त्या अर्थी तूही भिकारी आहे, मी त्या देवालाच मागतो म्हणे. जा आता. विठ्ठल विठ्ठल. सांगण्याचं तात्पर्य, एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाची सोडवणूक कधीही करू शकत नाही. म्हणून शास्त्र सांगतं, जीवाने जडाची शरणागती करू नये, जीवाने जीवाची शरणागती करू नये, जीवाने देवाची शरणागती करावी. मग देवाची शरणागती करत असताना कोणत्या देवाची शरणागती करावी हो? महाराज सांगतात, शेंदरी हिंदरी दैवते कोणती पूजी भूते खेते, आपल्या पोटाजी रडते मागते शिते अवधान. शेंदरी हिंदरी दैवताची पूजा करू नका. तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये एक अभंग आहे. तुकाराम महाराज सांगतात, नव्हे जाखाई जोखाई माय राणी मेसाबाई, बळिया माझा पंढरीराव जया देवांचा
देवांचाही देव बळिया माझा पंढरीराव, बळिया माझा पंढरीराव, बळिया माझा पंढरीराव.
वा. भगवान पांडुरंग परमात्मा देवाचा देव आहे. इतर देवाची भक्ती करू नका. रंडी चंडी शक्ती मद्यमांस भक्षिती भैरव खंडेराव, रोटी सुटीसाठी देव गणोबा विक्राळ, लाडू मोदकांचा काळ मुंजा महिषासुरे, हे तो कोणले की पोरे वेताळे खेताळे जळो त्यांचे तोंड काळे. महाराज सांगतात, तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती. महाराज वर्णन करतात, सांडोनिया हिरा कोणे वेचाव्या त्या गारा. अहो गाऱ्यामध्ये काय अर्थ आहे? हिऱ्याला सोडून कोणी गाऱ्याची अपेक्षा करेल का हो? महाराज सांगा, काय ते थिगरीचे पाणी, डबक्यातले पाणी कधी तृप्ती होते का हो? डबक्यातल्या पाणी कधी तृप्ती होत नाही. गोदावरीच्या पाण्याने, गंगेच्या पाण्याने तृप्ती होते, डबक्यातल्या पाण्याने कधी तृप्ती होत नाही. एकाने एका देवीची भक्ती केली, देवीची भक्ती केली, देवी प्रसन्न झाल्या. म्हटले बाळा काय पाहिजे? काय नाही म्हटलं, आईसाहेब सध्या प्रवास खूप वाढला आहे, बसायला जर घोडं मिळालं तर बरं होईल. आईसाहेबांनी सांगितलं, बाळा मलाच बसायला गाडावे, तुला घोडं कुठून द्यायचं? विठ्ठल विठ्ठल.
महाराज सांगता, आपले इच्छा अनेका पिढी, काय ते देईल बराडी, कळो हे आली तयाची जोडी, अल्प रोकडी बुद्धी अधीरा, तैसा नव्हे नारायण जगदव्यापक जनार्दन, तुका म्हणे त्याचे करा चिंतन, वंदू चरण येते सकळ. देव पांडुरंग परमात्मा आहे, देवाचा देव आहे. देवाचा देव आहे म्हणजे इंद्र चंद्र महेंद्र यातेची पूजिती, श्रुतीशास्त्री ही यातेची स्तविती, महासिद्ध मुनी ध्यानी आराधिती, निळामणी तो हा जोडला सांगाती हो. इंद्रादिक देवता देवाचं भजन करतात, श्रुतीशास्त्राच्या देवाची स्तुती करतात आणि ऋषीमुनी त्या पांडुरंग परमात्म्याचं ध्यान करतात. मग अशा देवाधिदेव असताना जो पांडुरंग परमात्मा आहे, त्या पांडुरंग परमात्म्याची काय करा, शरणागती करा. विठ्ठल विठ्ठल. आता देवाला शरण जायचं. तुकाराम महाराज सांगितलं देवाला शरण जायचं. कसं शरण जायचं? सर्व भावे देवासी, सर्व भावांनी मिळून देवाला शरण जायचं. एक श्रोता उठला आणि म्हणू लागला सर्व भावानी शरण जायचं म्हणजे धाकटा भाऊ, थोरला भाऊ, चुलत भाऊ, मावस भाऊ असे सगळे भाऊ घेऊन जायचं का? नाही नाही, तसं नाही. सर्व भावानी शरण जायचं म्हणजे अहम वाचा चित्त अंग देवनिया शरण रिग महोदधिका गांग रिगाले जैसे. आपला अहंकार, आपली वाणी, आपलं चित्त, आपलं शरीर देवाला समर्पित करणं म्हणजे सर्व भावानी देवाला शरण जाणं. पहा, विचार करा, मनुष्य कधी आपला अहंकार देवाला देतो का हो? जीव कधी मनुष्य आपला अहंकार देवाला देत नाही. चांगलं काम घडलं लोक म्हणतात मी केलं, जर काम घडलं नाही लोक म्हणतात माझा काही संबंध नाही. म्हणजे चांगल्या कामाचं कर्तृत्व मनुष्य आपल्या अंगावर घेतो, पण काम जर नाही घडलं तर म्हणतो माझा काही संबंध नाही. मनुष्याने काय केलं पाहिजे? आपला अहंकार देवाला दिला पाहिजे. मनुष्य आपला अहंकार देत नाही. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, तुका म्हणे म्हणून वर्त केला, देता देवविता नेता नेवविता, येते याची सत्ता काय आहे. मनुष्य अहंकार धारण करतो, माझे माझे म्हणून व्यर्थ केला. अहंकाराचा भूत संचारून ज्ञानोबाराय वर्णन करतात, म्हणून पडेला विसरू आत्मबोधाचा. आपण काय केलं पाहिजे? आपला अहंकार देवाला दिला पाहिजे. चांगलं घडलं देवामुळं घडलं, नाही घडलं देवाचीच कृपा आहे, नाही घडलं तरी हरकत नाही, चांगलं घडलं तरी काय हरकत नाही, हे सगळं घडलं परमात्म्यामुळं घडलं, असा अंतःकरणामध्ये भाव असावा. विठ्ठल. माऊली सांगतो, वृक्ष का वेली लोटती फळे आली, तैसे सांडी निपजली कर्मे सिद्धे, परी माते मनी धरावे का मज उद्देश करावे, हे खाऊ काही नको अवघे जागू जाऊ दे शून्य, खडकी जैसे वर्षले का आगे माझी पेरेले, कर्म मानी देखील स्वप्न जैसे. खडकावर पाऊस पडला काय अर्थ आहे का? अग्नीमध्ये पेरलं काय अर्थ आहे का? तसं सर्व कर्म आहेत, आपण काय केलं पाहिजे? परमात्मा चरणी समर्पित केलं पाहिजे. आपला अहंकार आपण देवाला दिला पाहिजे. आपली वाणी आपण देवाला दिली पाहिजे. आपली वाणी देवाला देतो का आपण? आपण वाणी आपली देवाला देत नाही महाराज. जर माणसं संध्याकाळी जर 10 वाजताच्या चव्हाट्यावर बसले चव्हाट्यावर बसले, त्यांचं पुराण चालू होतं. मध्ये सकाळचे 4 कधी वाजतात काहीच समजत नाही, आहे की नाही? कीर्तनात 2 तास मात्र जास्त वाटतात, पण चव्हाट्यावर बसले सकाळचे 4 वाजतात, मग त्यांचं पुराण चाललेलं असतं. कोणतं पुराण असतं? भागवत पुराण नसतं, लोकपुराण असतं. तुकाराम महाराज सांगतात, फुकटाचे सांगे लोकाच्या गोष्टी, राम जग जेठी वाचेने, हा असा तो तसा, अरे अनंत वाचाळ बरळ ते बरळ, त्या कैसा दया पावे. अरे लोकांची निंदा कशाला करतो? देवाला वाणी समर्पित करणं म्हणजे काय करा, वाणीच्या द्वारे देवाचं नामस्मरण करा. वाणीच्या द्वारे कोणाची निंदा करू नका, कोणाची स्तुती करू नका. एकतर वाणीनं मौन धारण करा किंवा परमात्म्याचं भजन करा. विठ्ठल विठ्ठल. आपलं चित्त आपण देवाला दिलं पाहिजे, है की नाही? माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही. महाराज आपलं चित्त आपण देवाला द्यावं. चित्त आपण देवाला देतो का महाराज? चित्त आपण देवाला देत नाही. ठाव दे चित्ता राखे पायापाशी सकळ वृत्तीशी अखंडित. आपण देवाला सगळं देतो, शरीर देतो, पण देवाला चित्त देत नाही. चित्त देणं अत्यंत महत्वाचं आहे. जवळी नाही चित्त आणि काय मांडिले प्रेत. चित्त जर जवळ नसेल तर प्रेतामध्ये त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं अंतर राहत नाही. म्हणून महाराज सांगतात आपण आपलं काय केलं पाहिजे, चित्त देवाला दिलं पाहिजे. आपण आपले अहंकार देवाला द्या, आपली वाणी देवाला द्या, आपलं चित्त देवाला द्या. नुसतं चित्तच देऊ नका, आपलं शरीर आपण आपण देवाला समर्पित करा. देह समर्पित देवा भार काहीचा न घ्यावा. पहा, देवाला शरीर समर्पित करायचं म्हणजे काय करावं, सकाळी पहाटे उठावं, 4 वाजता गंगेचं स्नान करावं, देवाचं मंदिर झाडून काढावं, रांगोळी काढावी, सडा टाकावा, देवाचे दह्यादुधाने अभिषेक करावा, तुळशीचा हार तयार करावा, पांडुरंग परमात्म्याच्या धामाला पंढरपूरला पायी चालत जावं, हाताने देवाची पूजा करणं, पायी चालत जाणं म्हणजे देवाला शरीर समर्पित करणं आहे. हे सगळ्या भावाच्या द्वारे आपण काय केलं पाहिजे, परमात्म्याची शरणागती केली पाहिजे. अहंकार, वाणी, चित्त आणि आपलं शरीर हे सगळ्याचे सगळं आपण काय करा, देवाला समर्पित करा. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. आता शरणागतीचे चिंतन करताना श्री मधुसूदन सरस्वतींनी 3 प्रकारची शरणागती सांगितली. देवाला शरण जायचंय म्हणजे काय करा, तस्य एव अहम. पहिल्यांदा असं म्हणा, मी देवाचा आहे, मी देवाचा आहे, मी देवाचा आहे. देवाला शरण जाताना आपण असं म्हटलं पाहिजे, मी कुणाचा आहे, तस्य एव अहम, तस्य एव अहम, मी देवाचा आहे. पहिली शरणागती मी देवाचा आहे. दुसरी शरणागती मम एव असो, मम एव असो, देव माझा आहे. पहिल्यांदा म्हणा मी देवाचा आहे, दुसऱ्यांदा म्हणा देव माझा आहे. आपण देव माझा आहे असं म्हणतो का हो? नाही म्हणत महाराज. हे घर माझं, हे कुटुंब माझं, ही संपत्ती माझी, हे ऐश्वर माझं, पण देव माझा म्हणतो का हो? कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहिणी बंधू चुलता कृष्ण माझा, किंवा कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. संतांना माझं म्हणा. किंवा ज्ञानोबा नाथ महाराज म्हणतात, कैवल्याचा पुतळा प्रगटला भुतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. ज्ञानोबा माझे, देव माझे. पण आपण देवाला माझं म्हणतो का हो? देवाला माझं म्हणत नाही. महाराज सांगतात, शरण जात असताना काय करा, मी देवाचा आहे म्हणा, परत देव माझा आहे म्हणा. आणि तिसरी शरणागत सांगत असताना स एव अहम, त्याच्यामध्ये माझ्यामध्ये कसल्याही प्रकारचा भेद नाही. विठ्ठल विठ्ठल.